मित्रांनो नमस्कार, पिंटू जरे ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी आलोय आता दाजींच्या गावाकडे. दाजींच्या गावाकडे आल्यावर एवढा पाऊस लागायला लागलाय. मी आता आलोय डोंगरावर. एवढा जोरात पाऊस आलाय की माझी छत्री आता उडून जाते का काय समजेना झालंय. एवढा जोरात पाऊस आलाय. आम्ही आता जवळजवळ 100 किलोमीटर आलोय. तर तुम्हाला इकडला एरिया दाखवतो आणि बघा तुम्ही एरिया कसा आहे. मस्त असं पठार मोठंच्या मोठं आहे, म्हणजे दाजी आणि सर्व काय जंगल आहे. साईडला पूर्ण जंगल आहे ह्या साईडला. तर पाठीमागच्या कॅमेरातून तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ बघा, संपूर्ण बघा. चॅनेलवर नवीन असाल मित्रांनो सबस्क्राईब करा, कारण व्हिडिओ चांगलं आपलं मी गावाकडील व्हिडिओ टाकत असतोय कायम. तर बघूया चला पाठीमागच्या कॅमेरानं तुम्हाला पूर्ण एरिया दाखवतो कसा कसा आहे. हे बघू शकता मित्रांनो एरिया. एवढा पाऊस, धो धो पाऊस लागत होता. आता पाऊस तुमचा आपण कॅमेरा चालू केल्याबरोबर पाऊस गेलेला आहे. आता भरपूर पाऊस चालू होता. हे संपूर्ण जे डोंगर वगैरे दिसते हे सर्व जंगल आहे. हे भुदरगड तालुक्यातील जंगल आहे आणि ह्या साईडला पूर्ण जंगली जनावरं व गौरेड वगैरे सर्व प्राणी आढळते आहेत. तिथं शिकार पण भरपूर प्रमाणात होते, मात्र आम्ही काय शिकारीसाठी आलेलो नाही. तर आलोय सहज फिरायला, वर डोंगरावर आलेलो आहे. तर हे बघू शकताय पूर्ण हे पठार आहे. इकडं क्रिकेट खेळण्यासाठी पोरं येतात गावातून खालनं. आणि हे सर्व पठार पूर्ण पाणी पायाखाली पाणीच आहे, पूर्ण पठार आहे, हे बघू शकताय. आणि हे सर्व जंगल आहेत. जंगलात झाडं भरपूर प्रमाणात आहेत. झाडं म्हणजे वेगवेगळी झाडं आहेत, औषधी वनस्पती वगैरे सर्व आहे. आणि काजूची झाडं मात्र भरपूर प्रमाणात आहे. काजूची झाडं पण जास्त असल्यामुळे इकडे काजूचं उत्पन्न जास्त असतंय आणि लोक काजूब्या वगैरे ते विकत असतात. हे बघू शकता एरिया पूर्ण पाऊस चालू आहे या डोंगराकडं. हे असं पठार आहे, मस्त एरिया आहे. आणि आता उद्या आम्ही जाणार आहे गावाकडं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की पूर्ण संपूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, कसा वाटला ते सांगा. तर चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. हे पूर्ण पाटाचं पाणी आहे, पठारावर पाटाचं पाणी. हे शेताला पाणी काढलेलं आहे, बघू शकता. हे शेताकडे पूर्ण जाते, म्हणजे उन्हाळ्यामध्ये जे पाट शेतात घेतलेलं असते त्याच्या पाणी हे काढलेलं आहे. वारं जोरात चालू आहे आता. या नवीन आणि पाऊस येणार, कारण हे काळं ढग झालेलं आहे. हे ढग असं पूर्ण काळं झालं. पाऊस जोरात पडायला लागलाय. एक प्रकारे कोकणातच, भुदरगड म्हणजे कोकणातच येतोय आणि कोकणातच आता आम्ही आलेलो आहे. जोरात पाऊस आला बघा. चला चला, आपला भाऊ वरडा लागलाय.
बघू शकता मित्रांनो, पाटण खाली शेतामध्ये पाणी आणलेलं आहे, हे बघू शकताय. आणि ह्या साईडला संपूर्ण शेती आहे, ही या गावची शेती आहे आणि ह्या शेतामध्येच म्हणजे डोंगरावरच शेती केलेली आहे. तर ह्या साईडला छप्पर बांधलेलं आहे, एक जनावरांच्यासाठी गोठा बांधलेला आहे, बघू शकता. असं ह्या वातावरण कोकणातलं असते आणि मस्त असं वातावरण असते. चिखल तर भरपूर आहे, त्यामुळे चाला येत नाही. हे बघू शकताय, तुम्हाला सांगितलेलं काजूची झाडं, ही काजूची झाडं सर्व सगळीकडे काजूची झाडं आहेत. कोंबड्या पण आहेत ह्या छपरामध्ये. ह्या असा एरिया आहे. हे पोरगा कोण ओळखला नसेल, ह्याचा एक व्हिडिओ आपल्याकडे व्हायरल झालेला आहे.
फोन लावून बघ की भैया बरोबर येईल.
हे छपार अशा पद्धतीने छपार आहे.
बरं.
आणि या साईडला जनावर आहेत.
काय कोण म्हणत हो?
चल ऋत्या चल.
आता गटरात आता झाली की आता काय
केळीची झाडं पण भरपूर, केळीची झाडं पण आहेत भरपूर.
मग पाहून आहे इकडं.
ही शेती
हाय जोरात.
पूर्ण एरिया हे चांगला आहे, एक नंबर आहे. कोकणातला एरिया म्हणजे एक नंबर वाटते बघायला.
अरे दादा, मला घे की.
ये की मग
पाऊस आहे आधी.
ये ये ये, धर छत्री धर.
खाली येऊस तो बोचा धुवूस.
अर पावसामध्ये जळण भिजायला लागलंय. काजूची झाडं भरपूर प्रमाणात आहेत. ही सर्व काजूची झाडं आहेत मित्रांनो. आणि शेती पण आहे. हे भात आता शेतामध्ये भात केलेला आहे, भात पेरणी झालेली आहे.
आणि मी दिसतो का बघावे, आम्ही आलेले कोकणामध्ये,
कोकणामध्ये आम्ही आलेलो आहे. आणि ही सर्व झाडं, जोरात पाऊस चालू आहे.
कर्नाटक कोकण.
पाऊस एवढ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात आहे, वारं चालू आहे, वादळ आले.
ऊन पाऊस, ऊन पाऊस चालू आहे.
तर ही सर्व
वादळ आले, पत्रे उडून गेलेले आहेत आणि आता ऊन आले बघा.
आत्ता बारीक ऊन आलेला आहे. हे वातावरण मात्र मस्त आहे, एक नंबर वातावरण आहे.
आणि मला पावसात ठेवून यो व्हिडिओ शूट करायला गेलता, मी सगळा भिजलेलो आहे.
पावसात ह्याला ठेवलेला साईडला आणि मी गेलेलो वर डोंगरावर व्हिडिओ शूटिंग करायला, पावसात पूर्ण भिजला ह्यो. तर ह्या प्रकारे मित्रांनो इकडं शेड आहे.
आणि खाली झाडे लावा, झाडे जगवा अशी
खाली आमचं काय दाजी झाडं लावा लागल्यात काजूची भरून. त्यांची काजूची झाडं भरपूर आहेत, तरी पण काजू झाडं लावा लागल्यात. रस्ता असा कच्चा आहे, ह्या रस्त्यातनं जायला लागते.
आणि हे बघा वड्याचं पाणी कसं जाते बघा.
ह्यो मित्रांनो वडा, छोटासा धबधबा. हा पूर्ण पाणी मित्रांनो खाली शेतामध्ये गेलंय. पूर्ण दगडावरनं असं चालायला लागते बघा. हे बघू शकता, आता पाऊस चालू होता तवर ऊन पण आलंय. हे पावसाचं पाणी पूर्ण खाली चाललंय आणि त्यातच आता ऊन आलेलं आहे.